आज तुम्ही बोला, तुम्ही बोला, मी बोलतो. नमस्कार, आज जय जनार्दन कृषी सेवामध्ये आलेले आहेत. हे आपल्याला सगळं मशीन बद्दल आणि दुकानाबद्दलच्या सर्व्हिस बद्दल डिटेल बोलतो.
नमस्कार, हे आमचे पैठणचे जय जनार्दन कृषी केंद्राचे संचालक.
संचालक.
तर बघा, यांच्याकडून आपण यापूर्वी स्वतः घरी वापरण्यासाठी 50 HP ओजेलचं जे कटर नेलं होतं त्याचा अनुभव चांगला आला. आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांना आमच्या पाहुणे रावळ्याला व्हिडिओ पाठवले. तर पहिलं आमचे एक जोडीदार आहे चाळीसगावचे, त्यांना एक कटर पाठवलं आणि आज दुसऱ्यांदा परत 50 HP cutter आहे जळगाव जिल्ह्यामध्ये आपण पाठवतोय आमच्या पाहुण्याकडेच. तर महत्त्वाचा मुद्दा असा, कंपनी चांगली, ॲव्हरेज चांगलं, दुसरी गोष्ट ताकद भरपूर आणि जे आमचे सहकारी दुकानदार आहेत यांचं म्हणजे सहकार्य सर्व्हिस अशी एकदम का घरच्यासारखी. त्यामुळं बरेचसे जे काही शेतकऱ्याला grass cutter घ्यायचा असेल त्या शेतकऱ्यांनी नक्कीच आमचं जे यूट्यूब चॅनल आहे new Mauli agro agency, या यूट्यूब चॅनलवर आपण हा व्हिडिओ पाठवत आहे. तर भरपूर असे शेतकऱ्यांनी त्याला शेअर करावं, लाईक करावं की जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला चांगली सर्व्हिस, चांगलं मशीन आणि योग्य दरामध्ये या ठिकाणी पैठण नगरीमध्ये भेटेल नक्कीच. आणि एकदा आपण सरांचा नंबर पण घेऊ की जेणेकरून शेतकरी डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकते.
तसेच आता यांनी आपल्याकडून 4 ते 5 ब्रश कटर आतापर्यंत जळगावमध्ये पाठवले. आता हे बी मशीन जळगावमध्ये चाललेलं आहे आणि सध्या आपल्याकडून एक स्कीम चालू आहे की आपण सध्या प्रत्येक कस्टमरला ओजलच्या मशीन बरोबर एक हेडफोन देत आहे आणि तो बी स्टँडर्ड क्वालिटीचा हेडफोन देत आहे. तर आपण एक हेडफोन देऊ त्यांना.
धन्यवाद सर, तुमचा एकदा नंबर सांगा.
माझा नंबर घ्या 9423783804. दुसरा नंबर एक आहे 9970751545. आपल्याकडं 100% तुम्ही जर पेमेंट ॲडव्हान्स टाकलं तर आपण तुम्हाला ट्रान्सपोर्टनं बी ऑल इंडियात कुठं बी मशीन पाठवू शकतो आणि ऑल इंडियात आपली ऑनलाईनपेक्षा एकदम कमी रेटमध्ये आपण मशीन देतो.
हां हां, रेट रिजनेबल आहे, रेटबद्दल काही शंका नाही. पण जर आमच्या शेतकऱ्यांनी फोन करायचा, जय जनार्दन कृषी सेवा केंद्र हे तर आहेच.
तेच त्याच्या व्यतिरिक्त अजून एक मला सांगायचं आहे की आपल्याकडं नुसतं ओजेलच नाही, आपल्याकडं सगळ्या कंपनीचे ब्रश कटर योग्य दरात मिळतील.
पण चालतंय, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.